नमस्कार मंडळी, आज मीच तुम्हाला विचारते की तुम्ही सगळे कसे आहात, कारण मला रोज तुम्ही खूप कमेंट करता, परत व्हॉट्सअपवर सुद्धा खूप मेसेज येतात की ताई तू कशी आहेस, तुझी तब्येत बरी आहे का, तू व्हिडिओ का टाकत नाही आहेस डेली. आता व जवळजवळ महिना होत आला, माझी जी शॉर्ट व्हिडिओ असतो तोसुद्धा डेली पडायचा, तोसुद्धा पडत नाही आहे. तर काय प्रॉब्लेम झाला आहे? तर प्रॉब्लेम वगैरे काही झाला नाही. सगळ्या ताईंचं कमेंट येते की तुझी तब्येत बरी आहे का, तर माझी तब्येत एकदम छान आहे आणि मला काही झालेलं नाही आहे, खूप छान आहे, उत्तम चाललं आहे सगळं. फक्त एवढंच की कामाची थोडीशी दगदग वाढली आहे, कारण की डेकोरेशनचं काम सुरू आहे, साफसफाई सुरू आहे, कारण की आपल्या घरी बाप्पा येणार आहे ना म्हणून. तर मग मी एकटी नाही करत आहे. तुम्ही हे सुद्धा कमेंट असते की जरा सगळ्यांवरती कामाचा लोड देत जा, तू एकटी कामं करत जाऊ नको. तर असंच आहे की सगळेच मिळून कामं करतात, मला तसं कामं करून देत नाहीत कुणी. माझं एकच काम असतं, स्वयंपाक करणं, मुलांना टाईम टू टाईम चहा नाश्ता देणं, मध्येच काहीतरी छान छान बनवून मुलांना खायला घालायचं, पण त्यांना एनर्जी येते. आणि मी त्यांच्यासमोर त्यांना असायला पाहिजे की हे असं बनव, ते तसं बनव, कारण मी सांगितल्याशिवाय त्यांना काही सुचत नाही की हे असं कर. म्हणजे डेकोरेशनच्या कामापासून तर घरच्या स्वच्छतेपर्यंत. त्यातून काय प्रॉब्लेम झाला आहे माहिती आहे का, वॉलपेपरसुद्धा घराचा पूर्ण कलर खराब झाला आहे. परत तुमच्या सगळ्यांची डिमांड आहे की तू होम टूर कर, तर मला होम टूर नक्कीच करायची आहे, पण काय झालं आहे मध्ये पावसामुळे सगळ्या भिंती खराब झालेल्या आहेत आणि ते तसं दाखवणं बरोबर वाटत नाही. खरं तर प्रत्येकाचं घर हे त्याच्यासाठी स्वर्ग असतं, पण माझं पण तसंच आहे. तुम्हाला सगळ्यांना माझं घर आवडतं ना खूप, तर मला ते तुम्हाला नक्कीच दाखवायचं आहे, पण त्याला जरासं थोडंसं वॉलपेपर वगैरे लावायचं आहे ना म्हणून. तर आता वॉलपेपर मागवला आहे, पण तो पावसामुळे येत नाही आहे. आणि आमच्याकडे किती पाऊस चालू आहे तुम्हाला मी दाखवते की पाणी म्हणजे आता आम्ही गणपती कसं आणणार, एवढी मोठी पंचायत झाली आहे. बाप्पाला आणेपर्यंत पाऊस ओसरला पाहिजे, पाणी ओसरलं पाहिजे, तर ते सगळं तुम्हाला मी दाखवते. आता मी चहा ठेवला आहे मुलांना, रात्र झाली आहे आणि प्रणव प्रणय इथेच राहणार आहेत. तर आता मग त्याच्यामुळे सकाळी लवकरच उठून परत त्यांची कामं चालू होतील, म्हणून मी तुम्हाला सगळं सगळी कामं आहेत ना ती डिटेलमध्ये दाखवते. मी व्हॉइस ओव्हर करत नाही आहे. आता तुम्हाला इथून पुढे पूर्ण व्हिडिओ जशी आहे तशीच दाखवणार आहे.
चालतं.
चला धरा,
धन्यवाद. काय सुगंध येतोय.
चला घ्या.
इथे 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 इथे, तिकडे नको, तिकडे ठेव.
खरं काकी, तुमच्या चहाचा ना खूप चांगला सुगंध येतो.
कुठे बसणार? हां
असं it's my favourite, it's my personal opinion.
अच्छा, हे घे जरा, चला हे घे, अरे हे घे प्रणय,
अरे
चहाबरोबर खारी नको मग चला बसा लवकर लवकर.
हा, पाहिजे ना. बरं झालं आठवलं. बोल बोल बोल.
ही रात्रंदिवस अशी कामं चालू आहेत. सकाळी उठल्या उठल्या आता जे काय कचरा झाला होता ना रात्रभर मुलं डेकोरेशनचं काम करत होते, तर मग आता पूर्वा सकाळी सकाळी परत झाडू मारते, कारण की सकाळी पाच वाजता मुलं झोपली आणि आता नऊ वाजता उठलेत. मग आता त्यांचा चहा नाश्ता झाला आहे, आता परत एकदा झाडू वगैरे मारायचं काम चालू आहे.
नक्की विचार करू. चला, बाय बाय.
ते साल निघ निघाल्यासारखंच निघत म्हणून.
तो कचरा कचरा आहे ना गॅलरीतल्या एकाच पिशवीमध्ये भर.
आता जातं काय?
किती घाण निघते बघा ना.
हम्म पावसाने सगळं शेवाळ जमतं ना रे, त्याच्यामुळं त्याच्यावरती कडप्पा लादी लावून आहे ना करायचं ते व्यवस्थित. ड्रम दे ताईला भरून, का झाकण आणून देते ते पहिला टाकी भर आणि त्याला झाकण लाव, मी तुला
हा बस झालं.
त्याला एक छोटा ब्रश दे नाही.
झाकण देते थांब. त्यासाठी मी तिला
आता एकदा सांग काय करायचंय, म्हणजे परत जायची गरज नाही.
आता हिला झाडं सरकवताना पण मी बोललेली,
ए बारीक.
ब्रशनी ब्रशनी कर तिथे.
हा हा
आणि ते ना प्रण प्रणयला सांग ते बा, ते दोघं जण मिळून पूर्वा तिकडे ठेवायला, झाडं झाडांना पाणी मार प्रणय,
मारलंय इथलं मारलं, तिथं मारायचं.
त्यांनी ना असं स्प्रे करून मार.
इथून त्या झाडांना मारू आधी पाणी, त्या झाडांना.
कुठं? हां तेच तर बोलते मी, तिकडे आणि इकडे दोन्हीकडे करायला लागेल. तिकडच्या पण झाडांना, घरामध्ये सगळं पाणी जाते. अरे थांब थांब, मला जाऊ दे तिकडे पर नाही. हे घे, तिथं कॉर्नरला सरकवते आणि
दे नाही.
ते पण भरू.
त्याच्यावरती हे मडकं ठेव.
ए ब्र प- पप्पा एक ब्रश द्या ना, ड्रॉवर मध्ये असेल पहिल्या, प्लीज.
थांबा ना.
कोणतं या?
हा.
गोंगाल काय इकडे आहे? गोंगाल काय
गुगल गाय तिला झाडामध्ये सोडणार रे, मरून जाईल बिचारी अशीच.
हा, मी टाकते.
मेलेलीच आहे वाटतं ती.
नाही रे, आहे ती चांगली आहे. अरे ते मडकं ह्याच्यावर ठेव, पसरवू नको सगळीकडे, पसारा पसारा होईल उगाच गॅलरीमध्ये.
मगाशीच तुटलेलं ते. त्यावाल्या बाथरूम मध्ये ना पप्पा, त्यावाल्या बाथ
टाकी तिकडे सरकव कोपऱ्यात.
तिकडे काय
हा या या याच कोपऱ्यात, कोपऱ्यात सरकव.
ए पूर्वा,
हा.
हां
तो स- अं,
दाताचा दाताचा
तो बाथरूम मध्ये आहे.
हां आता भर पाणी त्याच्यात.
मग त्याला सांगा ना द्यायला.
अरे.
हे त्याच्यावरती उलट झाक,
आहे खराब वाला कोपऱ्यात, त्याला बोल ना. एक पर्पल आणि एक ऑरेंज आहे, त्याला बोल ऑरेंज वाला. पाणी पप्पा, पाणी बंद करा हो. ऑरेंज आणि
उलट ठेव, उलट ठेव झाकण. नाही रे नाही बसत.
हे पूर्वा नाही रे.
आता ह्याच्यात पाणी मार,
नाही काकी बोलले की
झोक्यावर ठेव, म्हणजे काय होईल माहिती आहे तुम्हाला ना, इथे इथून इथे घेता येईल.
हा हा मला उचलता येईल एकट्याला?
हां नको रे, लय खूप वजन आहे.
नाही उचलता येणार.
ती गोगल काय आहे ना अगं, जिवंत आहे, तिला झाडामध्ये सोड ना पूर्वा. ती छोटीशी गोगल गाय आहे.
उचल प्रणय, येतं का तुला उचलायला? बरं जिवंत आहे ती.
अगं उचल ना शेण लाव.
हो.
हे बाबा मी नाही बाबा उचलत, तू उचल.
उचलून कॅमेरामध्ये दाखवायची काय?
हा दाखव, उचल. किती छो उचल.
मी काढू व्हिडिओ.
नाही तू उचल, मी करते.
काय गे बाबू,
मी बोललेलो ना मी
बाबू
आतमध्येच गेली बघा लगेच.
काय आणलं
दाखव. हा.
म्हणजे मी गेल्यानंतर पोराला
हम्म, आता ठेव झाडावर ठेव.
आतमध्येच गेली लगेच.
अरे या झाडावर ठेव ना.
पोरीचं
झाडावर नाही पडेल ती.
पळेल, पडेल का पळेल?
हा हो राहिले.
हा बस.
इथून दाखवा, इथून अशी. हा
हम्म. बस आता आम्हाला धडा होता काय दुसरीला का तिसरीला गोगलगाईचा. त्या छोट्याशा ब्रशने तू कधीच अय्या वा, जस्ट असंच म्हणून तिने एवढ्या सगळ्यांचं डोकं खाल्लं.
त्याच्याने नाही करत आहे, जस्ट असंच करत होते.
बोल, तिने
का काय केलं?
ए नाही, कॉर्नर कॉर्नरचं काढलं बघ ना, किती शेवाळ जमलेलं, त्याच्याने काढलं मी.
एवढा छोटा. अच्छा, मला वाटलं फक्त असंच असंच मज्जा म्हणून तू एवढ्या सगळ्यांचं डोकं खाल्लं. हा की तोच ब्रश पाहिजे म्हणून दात घासायचा ब्रश. दात घासायच्या ब्रशने कोण करेल बाबा? पाणी मार नाही, तसं मार तसं. अरे हा ड्रम भर ना पहिला,
हा नाही, खालची माती.
नाही तर नंतर ताईचं झाल्यानंतर मग तिला पाणी दे तू. मारता येईल ना मग झाडांना पण सगळ्या पाणी टाकता येईल तिकडच्या.
हे इकडे टाकलं मी.
हा अजून झोका तिकडे ठेवायचंय माहितीये का? आई शपथ, आई शपथ काय
अहो पण तुम्ही तर सत्तावीस ला बोललेले.
मग सत्तावीस उद्या आहे, आज रात्री आणायचं आपल्याला.
सत्तावीसला गणपती येतो, आपण आदल्या दिवशी आणायचा.
आज आणायचं काय, उद्या रात्री आणणार आहेत.
म्हणजे आज रात्री जाणार आपण आणायला?
हा रात्री दहा वाजता जायचं, घेऊन यायचं पहिला गणपती.
अरे मला वाटलं उद्या जायचंय रात्री.
म्हणजे घरी जाऊन आरामात चांगलं झोपा.
मला वाटलं एक तास आहे अजून.
हा एक तास आहे अजून तुला.
सॉरी, एक दिवस आहे अजून.
हे एक तास कशाचा आहे?
एक तास नाही, एक दिवस.
एक दिवस, एक दिवस.
मी चुकीने एक तास बोललो.
त्याला वाटलं की अजून एक दिवस आहे.
आणला ना, आणला ना. हे आणलं.
झालं म्हणजे काउंटडाऊन संपला.
हा झालं झालं आता उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस मजा करायची, संपला दिवस,
उद्यापासून
अरे तू डायरेक्ट पंचवीस तुमची आणली आहे आणि पंधरा रुपये.
संपला आपलं.
कल से अच्छे दिन शुरू हो जाएंगे.
हा
कल से अच्छे दिन शुरू हो जाएंगे.
अ तिचा स्पीड केवढा आहे, लगेच लगेच
आहे काय ग? मी टाकलं बाबा.
टाकलं. बाबू पिल्लू, पिल्लूला तर नुसतं मधीच मध्ये नाचकाम करायचं असतं बस. काय पिल्लूला बिचारीला वाटतं मला सगळ्यांना मदत करावं म्हणून.
बाबू ए जेवली का ही?
एक मिनिट. अरे पण तो फेकते कशाला आहे? आधी खराब.
थांब एक मिनिट, माझ्याकडे येऊन दे.
थांब, तुझ्याकडे सरकव, तुझ्याकडे सरकव, तुझ्याकडे सरकव ना. असं
आपल्याकडे दोन प्रकारचे, दोन, त्याला अर्ध बाहेर जावं लागणार आहे.
उभं कर ना, उभ ठेव खाली.
ए ए पुरण
अरे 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 माझी कुंडी.
काढ काढ, लक्ष नको.
काढत नाही माझं, तुझ्याकडे जाऊन दे ना थोडं.
काढ.
सोड. अरे तू सरक, तू सरक, तू सरक.
मग मगाशी आहे ना ते प्लांट ठेवायच्या आधी करायला पाहिजे होतं तुम्ही लोकांनी.
ताकद लावते.
हा, तो उभं कर.
कर आता उभं.
ते कुंड्या जर का आता उभं घ्या.
आता मी करतो. तिकडे वर बघा. कर असं.
उचल पूर्वा, तू उचल.
हां बस, थांबा मला थांबा.
हम्म
थांबा, त्याला त्याला
हां कर.
हो बस झालं.
सोडा.
पडशील का बरोबर, चप्पल काढते.
हां आता ही दे, ही दे.
या गोल्डन.
हां तर हो
आणि ती जी आहे
असं फिरव.
हां ही येल्लोवाली दे ना, येल्लोवाली.
येल्लो कशाला?
मग येल्लोवालीच ठेव ना छान.
ती ती जी आहे ना फुलाची
अगं तू ठेव.
का ग काय बघू.
हम्म. वरती इथे कर पूर्वा, दरवाजाच्या साईडला.
असं.
हा जरा या साईडला सरकव की एवढं चिटकवून काय ठेवायची गरज आहे? मध्ये ठेव. हा
मंदिर साफ कसं करतोय तू? पूर्ण साफ करतोय, तेलाने करतोय.
प्रणव ते बघ, मला दाबून टाकल्यासारखं झालं मला.
नंतर ना तेल आहे ना तेल, होय तेल आहे ना तेल, त्याच्याने ना पॉलिश कर.
हम्म. घे ते अजून घे आतमध्ये व्यवस्थित घे त्याला.
थांबा आता.
बाजूला ना. हम्म बस. हा मस्त झालं ना आता. त्याला तिथे पाहिजे म्हणून ते सारखं तो असा खेचून ठेवायचा सारखं सारखं. मग शेवटी मी वैतागून परत लावून टाकला तसाच.
टाकी दे बघा.
हां हम्म, एकदम कोपऱ्यात नको ठेवू रे. हां असं मध्ये ठेव. हां या साईडला ठेव. हां ठीक आहे.
आणि आता हा पाईपचं काय काम?
आता तुम्हाला दाखवते की घराजवळ किती पाणी भरलं आहे. ही नदी आहे काळू नदी, तिचं पाणी आहे ना ते बाहेर आलं आहे आणि ते किती बघा भरलं आहे, म्हणजे कमरेच्या वर छाती इतकं पाणी भरलं आहे. म्हणजे जेंट्स असतात ना त्यांची तर हाईट जास्त असते ना, तर त्यांच्या छातीला लागेल इतकं पाणी भरलं आहे. आता कसं गणपती आणायला जायचं बरं? पाऊस थांबला नाही तर मग गणपती कसा आणायचा?
ते कट करता येईल.
हा,
काका मी
असं नको, तू पुढे राहा, पुढे राहा.
तू इथं का राह? तू इथं राहते.
तू दिसणार आहेस तिकडे.
हा, तू या साईडला राहा, तू जा पाठी जा, तू पाठी जा, तू पाठी जा.
आणि तू पुढे थांब. आणि ना झोपवा काका थोडं याला, म्हणजे ना आपल्याला हे आतमध्ये घुसवता येईल आपल्याला. हा,
चल
गणपती बाप्पा.
मोरया. सगळ्यांनी सोबतच हात काढला असा प्रणय.
हा हा ए
हा.
खालून तिकडे हे कर ना.
ए थांबा, आता परत काढा.
अरे यार, करता येईल ना असं.
ठेव आणि एकत्र हात काढ, म्हणजे ते असं होईल राहील.
झोपव झोपव. म्हणजे करण्यात
धर.
गजानन.
पकड रे प्रणय, लक्ष द्या का काका वाटतंय.
we we हा चल चल.
हा, होऊन होऊन
One two three.
Ganpati Bappa.
Morya.
हा, असंच ठेवा.
One
हा ठेव.
One two three.
मी पाया पडतोय का काका? हे ना थोडं असं ठेवलं असतं ना पुढे मागे राहिलं.
खूप दिवसांपूर्वी डेकोरेशनला सुरुवात करण्याच्या आधी वॉलपेपर मागवले होते, पण आता जवळजवळ ते बारा ते तेरा दिवसानंतर आलेत. आता ते पण काय करणार बिचारे मिशोवाले. मिशोवरून मागवलेलं आहे, पण पावसामुळे ते काय आलं नाही आतमध्ये.
बोल.
दाखव. हम्म, किती सुंदर आहे ग, बघूनच बघ किती छान आहे.
बोल बोल.
इथून आण ना जवळ.
बघितलंय, माझ्या फोनला रिचार्ज नाही ना, फोन पण नाही केलाय.
अरे
बोल.
हम्म.
प्रोसेसिंग मध्ये घे.
Okay okay, ठीक आहे ठीक आहे.
दिलं शिवान राजान.
इकडे.
जेव्हा हे वॉलपेपर मागवत होते ना मी, तर पूर्वाला ते अजिबात आवडलं नव्हतं. आई नको ना नको ना. मी म्हटलं अगं ते खूप छान दिसतं, खूप छान आहे ते, मी पाहिलं आहे बऱ्याच ठिकाणी, म्हणून मी ते मागवलं. आणि आता आल्यानंतर ते तिला इतकं आवडलं आहे ना, खूप आवडलं. आणि भिंतीला लावल्यानंतरसुद्धा तुम्हाला दाखवते, खूप छान दिसत होतं. म्हणजे लावताना वगैरे सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवते. मिशोवर आहे आणि नऊशे रुपयांमध्ये माझ्या दोन भिंती झाल्या आणि खूप छान झाल्यात. मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते पुढे जाऊन.
याचं आतलं माप घ्यायचंय आणि याचं बाहेरचं माप घ्यायचंय.
हा
असे तीन तीन सर्कल
असे तीन, ये याचे आठ, ये सहा, याचे सहा, याचे सहा आणि याचे सहा.
सहा सहा.
सगळे सहा सहा काढायच्या थर्मोकोलचे. बाई काप बाई एकदाची.
ताई तू कसं कशाने कापलेलंस?
काय
ते छोटावाला आहे ना कटर, त्याच्याने.
ते कुठे ठेवलंय? कुठे आहे ते?
थांब जरा देते. जा तू पहिले मा हे तरी कर, माप तरी कर.
मार्किंग तरी कर.
प्रथमे तू फ्रीजवरचं सगळं सामान काढ.
हे काय कामाचं नाही ना?
जा लावून टाकूया चल. तिकडे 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 तिकडे.
आणि याच्या आतमधून अँगल पण आहे.
एकदम जवळ जवळ कर, म्हणजे कसं
या भिंतीला वॉलपेपर लावण्याआधी माझं शूटिंग करायचं राहूनच गेलं, नाही तर तुम्हाला दाखवली असती. ही भिंत खूप खराब दिसत होती. आणि मी आधी ज्या वॉलपेपर आणले होते ना ते पातळ आणले होते, तर ते ना फाटून जातात मध्ये मध्ये आणि उकलतातसुद्धा. पण हा जो आहे ना वॉलपेपर, याचा ग्लू इतका स्टिकी आहे ना, खूप छान आहे आणि इतका दिसतोय ना छान. पूर्ण लावल्यानंतर तुम्हाला पूर्ण मी भिंतसुद्धा दाखवेन, खूप सुरेख दिसते. आणि हा वाला वॉलपेपर माझ्या इतक्या मोठ्या मोठ्या भिंती आहेत ना, तर त्या दोन भिंती झाल्या फक्त नऊशे रुपयांमध्ये. तर मी तुम्हाला ना नंतर याचा काय म्हणतात त्याला लिंक तुम्हाला नक्कीच देईन, पण आता स सध्या ना प्रथमेश बिझी आहे आणि मग मला सुद्धा ना ते देता येणार नाही आहे सध्या.
अच्छा.
आई, हे कसं लावलेलं ग?
क्रॉस करतेय कॅमेरा.
काय
कॅमेरा क्रॉस होतोय तुझा.
साईड हो, लय लांब दिलास तू तर.
हे कसं हे लावून दे ना.
तुमच्या इकडे तरी भिंती प्लेन आहेत का रे?
नाही.
अशाच ना तुझी आई.
लाईट बंद करायला पाहिजे होती प्रणव.
अभी मैं कुछ बोल नहीं सकता क्या, फॅमिली इश्यू है.
थांब, हे लावू दे, नंतर घे.
स्वामीची ही वाली मूर्ती एकदम मस्त आहे ना,
हां
जुनी आहे.
नाही रे, आत्ताच आहे. हां
काकी माहिती आहे का, मीच आयडिया दिली त्याला तशी, मीच आयडिया दिली तशी.
काय केलंस? अगं बाई,
तू पैदा पण नाही झालेला ना तेव्हापासून आम्ही
हे विचार सोडले, तू काय सांगतो मला?
अरे बापरे,
सोडलेलं म्हणजे
हे त्यांनी चौथीतच सोडून टाकलंय हे असं डिझाईन बनवायचं.
चौथी सोडलेलं. तू तर थर्ड क्लास पेक्षा गेलेला आहेस रे, फोर्थ क्लास आहेस तू तर.
ताई तर दे ना, ताई तर दे ना.
घे ताई घे, कानपडात घे, सगळं घे.
दादाला मारतो.
फुल भरायचे की पाचशे रुपये भराय भरायचे?
पाचशे रुपयाचा
हा
पाठवा पैसे मला.
हा पाठ
आहे ना, नेट चालू आहे ना?
तू जा, तुला गाडी येते चालवता?
नेट चालू आहे ना?
नेट ऑन आहे का तुझा? झाला का नेट ऑन? झाला का?
हा, मग पाठवतो त्याच्यामध्ये काय. हे कापून घे रे.
ऐक ना, ऐक ना.
नाहीये.
मला दिवाळी बघायची.
नाही येईल ना मला आता.
प्रणव गम दे ना तुला गोल्ली का मारायला.
नाही ते शेवटचं राहिलंय ना, मग तो प्रणव लावेल, एवढं काय नाही.
दिवाळी दिवाळी दिवाळी.
प्रणव गम दे ना.
हां ए मी काय
त्याचे लटकन पडलेत ना?
वाट बघते.
दरवाजा पुढं कर ना प्रणव, जरा आतमधला दरवाजा बंद पुढं कर ना.
इथून रे.
नाही बदले काय.
हा, मग लाव ना ते देवाला जमवायचं. कुठे नाही ना, मग मग काय ते चांगलं नाही करायचं
प्रणव, त्या साईडचा फक्त कोपरा लाव मग त्या त्याला
करायचं मी
मग.
शेवटी सकाळी चार वाजेपर्यंत सगळं डेकोरेशनचं काम झालं आणि मग मुलं गणपती आणायला गेली.
तिकडे येऊनच भेटणार आहे.
चप्पल काढलीस का?
अय्यो.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा
हे मंगल मूर्ती मोरया हे मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
मोरया मोरया मोरया.
अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
ए ढंटांग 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 ढंटांग.
चल चल चल.
गणपती बाप्पा आला आला
आला आला आला.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
तीन चार
गणपतीचा जय जयकार.
हे उघड जरा.
मी मी पुढून
डायमंड कुठला पडला बघ ना.
हा, थांब, थांब, हळू राहू दे, घरात घरात जाऊया, आरामात काढूया.
अरे थांब
पण इथून इथंच प्लॅस्टिक
कुशनवर बघ, कुशनवर, कुशन.
प्लॅस्टिक काढू इथे.
कुशन कुशन.
कसला डायमंड? अरे कानातले कान टोचलं का?
अरे पूर्व केलं काय?
कान टोचलं पूर्वा बाप्पाचा?
दे, दे, दे,
नाही ना?
अगं केलं काय?
प्रत्येक बाप्पाला बघते.
पिल्लू कोण आलं?
कोण आलं भाऊ? कोण आलं आपल्याकडे?
तुटलंय ना ते.
कोण आलं बाळा? कोण आलं? कोण आलं आपल्याकडे? रे बघ पिल्लू घर घाण करायला लागली सगळं.
अरे बाबा.
कोण आलं बाळा? बाबा बाबा बाबा.
पाणी पाडेल.
येऊन दे, येऊन दे ग, जाऊन दे.
पाणी पाडेल.
पाणी पाणी.
हा, मला माहिती आहे ती पाणी सांडणार ते.
प्रणय, तू माझ्यासोबत इथेच राहा बाबा.
मंगल मूर्ती
मोरया.
ए तू बिल वाजव.
काकी प्रस्थान होईपर्यंत नको ठेव, व्हिडिओ बंद करा.
हा. काय बोललास?
बसवेपर्यंत बंद.
हा तेच ना.
प्रणव ये पटकन.
चला या.
प्रणव तू पहिले खालती उतर, पहिले तू खालती उतर, पण तू थांब.
एक दोन तीन.
थांब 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 थांब.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
जळत
थांबा थांब थांब.
थांब, हळूहळू बघा, काहीच नाही.
का नाहीये?
ए ही मग आतमध्ये बाहेर, आतमध्ये बाहेर.
तिला पण हे आहे.
थांब, एकदा का हे लावलं ना दी ते तिथे कापूर पेटवलं ना, मग ती नाही हे करणार.
उत्सुकता.
पाणी टाकलं का पायावर?
त्याच्या पायावर पाणी टाक
आणलंय.
आणि ते कापूर जळतोय तोपर्यंत त्याला लगेच आतमध्ये घे. ए भात घेतलाय ना?
भात भात.
हो हो घेतलाय. प्रणवच्या हात.
हम्म, पकड.
प्रणय
बघू ना प्रथमेश इकडे.
पटकन
इथे बघ.
पुरं लवकर ओ, ओ, ओ हे कर.
पटकन बघ, पुरा पटकन कर.
अरे
सुटत नाही झाले. हाय हाय पकडला मी.
तीन वेळा करायचं पूर्वा.
तीन तीन वेळा पूर्वा, दोन एकदा एकदा केलंय, दोनदा केलंय.
हां बस ओवाळ आणि घे पप्पाला वेल हे कर, बोलव घरात.
या बाप्पा
बाप्पा
बाप्पा घरी या.
आला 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 गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा के.
जय.
अरे ते घे.
थांब थांब थांब.
मी बोलायचं नादातच नाही. थांब थांब थांब.
प्रथमेशला विसरून गेलो बोलायचं.
मी का ना थांब थांब थांब.
सोड सोड.
सांभाळून घे.
एक मिनिट थांब. थांबा का थांब.
फिरव जरा.
कपडा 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 उचलून ठेव, उचलून ठेव.
कपडा नका सोडू रे.
ए,
हे थांब,
ते पिलर काढा मागचं.
प्रणव तो कपडा नीट करतोय तो कपडा.
या साईडून पकडा.
अरे प्रण प्रथमेश तू या साईडनी पकड, प्रणव त्या साईडनी पकडेल.
तो पिलर काढा ना.
हा तेच करतोय तो.
हा तिकडचं हा चल दोघं जाऊ का असा बाय.
वरती जायचं का एक जण?
हम्म बस.
हळूहळू बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
वरती चढ ना प्रणव,
मागे
मोरया.
वरती चढ ना, वरती चढ.
थांबा थांबा थांबा, मी करते पप्पा.
उठ.
तुम्ही नका पाठ जाईल तर.
थांब पप् नाही पप्पा करतील, करू दे पप्पांना.
नाही नाही घे मागे.
प्रथमेश ताटात पाय देशील मागे.
हा बस.
अजून घ्या पाठी.
नाही
अजून मागे घ्या, अजून मागे घ्या.
नाही नाही आई बरोबर आहे, आई बरोबर आहे.
नाही जरासं मागे घेतलं पाहिजे.
आई नाही नाही मूर्ती इथे बरोबर आहे.
नाही ग पूर्वा, जरासं घे मागे.
अरे मूर्ती आई सेंटरला बस झाली.
हां जरासं घेतलं पाहिजे मागे.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
थोडंसंच घ्या पप्पा पाठी.
आता हे आपल्या रिच्युअल बनला आहे का प्रणव?
गणपती बाप्पा मोरया.
बस बस
गणपती बाप्पा. ए या साईडला घे.
जरा
माझ्या साईडला.
काका मध्येच आला बोलता बोलता.
गणपतीची मूर्ती थोडीशी.
तुझ्या साईडला बस.
थोडस बस एकदम प्रॉपर.
हम्म.
प्रणव हे रिच्युअल बनवलेलं आहे आपलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
हो
मोरया.
प्रणव जरा मूर्ती.
आला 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 गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
उंदीर मामा के.
जय.
आता जे डेकोरेशन तुम्हाला दिसतंय ना ते अर्धवट आहे, म्हणजे पुढचं जे डेकोरेशन आहे ते बाप्पा आल्यानंतरच बाकीचं सगळं लावणार होतो ना, म्हणून ते अर्धवट दिसतंय. आणि उद्या तुम्हाला बाप्पाची मूर्तीसुद्धा बघायला मिळेल आणि हे डेकोरेशनसुद्धा पूर्ण झालेलं बघायला मिळेल आणि मुलांच्या गमती सु जमतीसुद्धा. आणि ते खूप छान गमती जमती त्यांनी केल्यात. मुलांची बरेचसे कम मित्र, कॉलेजचे मित्र, शाळेचे मित्र सगळेच आले होते आणि खूप धमाल केली. तर ती सगळी दोन दिवसाची व्हिडिओ मी तुम्हाला एकत्र दाखवणार आहे. चला तर मग बाय, परत भेटूया. उद्याचा व्लॉगसुद्धा नक्की बघा. बाय.